नमस्कार, welcome, वडक्कम वडक्कम, बादिम बामुलायझिम होशिया. बघाल आणि बघतच राहाल असं हे एक गाव. अशाच एका गावात तुम्हाला घेऊन जातोय. या गावाविषयी बोलल तेवढं कमीच. इथं एक सो एक इडमिड तिडमिड लोक राहतात. तुम्हाला प्रश्न पडला असेलच, ये इडमिड तिडमिड क्या है? या इडमिड तिडमिड लोकात अजून एक वार आहे आणि ते म्हणजे टा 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 लग्नाचं. अहो, इथं लग्नाचं इतकं वार आहे की पोरांना पोरीच भेटत नाहीयेत. बघा, त्यापैकी हे जे दोन बसलेत ना, हे महाशय.
होय रे चिंधड्या, माझ्या नशिबात असं कधी येईल रे?
कसं हा लय वासा वासा करू नको. हात बघ, हाताच्या रेषा झिजल्यात.
हे गप. गुरुवारी आणि माई माझं लग्न ठरवणार म्हणजे ठरवणार.
गुरुवर्य आणि माई ह्यांचं लग्न ठरवणार आहेत. आता गुरुवर्य आणि माई म्हणजे ह्यांचे आई वडील नसून एक चेतनादायी प्रेमयुगुल, लव बर्ड्स, हीर रांझा आणि नवरा बायको.
असाच होता मनात माझ्या माझा साजन ग, स्वप्नी पाहिला तसा भेटला माझा साजन ग.
अशीच नव्हती मनात माझ्या माझी सजनी ग, स्वप्नी पाहिली अशी भेटली माझी सजनी ग,
माझा राजा.
माझी राणी.
आपण ना आता कधी कधी भांडायचं नाही.
भांडायचं नाही हे ठरवलं खरं, पण तसं होतंय का हे तर बघावंच लागेल. तर हे आहेत गुरुवर्य आणि माई, नाती तोडी वधूवर सूचक मंडळ थापटवाडी या वधूवर सूचक मंडळाचे मालक आणि मालकी. यांना अजून एकाचं लग्न ठरवायचंय. तो तर खरा लग्नासाठी जास्तच उतावळा झालाय असं म्हणा ना. याने गुडघ्यालाच बाशिंग बांधलंय.
तुमको देखा तो एक ख्याल आया, तुमको देखा तो एक ख्याल आया, तुमको देखा तो एक ख्याल आया, तुमको देखा तो एक ख्याल आया. चाबरे बाबा, काय पण करावं पण माझं लग्न झालं पाहिजे, तर त्या थापडवाडीत मी ताटमाने राहू शकतो.
<laughs> लग्न झाल्यानंतर हा संपूर्ण थापटवाडीत ताट मानेनं राहणार आहे. <laughs> हा ताट मानेनं राहील का नाही ते माहित नाही, पण हा माणूस वडाकाम वडाकाम संपूर्ण गावाला ताट मानेनं राहून देणार नाही.
हॅलो, हा मी एम एम मास्टर माइंड. लग्न ठरवायचं असलं तर नातीतवाडीच्या ऑफिसमध्ये जावा. ही GRAMPANCHAYAT THAPATWADI आहे.
अयो बंद कर की रे तुझा तो लग्नाचा विषय म्हणतो मी. इथं ग्रामसेवक क्लास वन ऑफिसर असताना तुझा आणि कशाला पाहिजे रे?
हा ग्रामसेवक, हा क्लास वन ऑफिसर.
एक दिल बेकरार है.
हिच्यावर लग्न मीच करणार.
मी करणार.
ए, मी करणार आहे.
मी करणार आहे.
ए, मी करणार आहे.
मी करणार आहे.
ए.
अरे अरे, दोनों करो मगर झगड़ा झगड़ा मत करो.
तुमको देखा तो एक ख्याल आया, तुमको देखा तो एक ख्याल आया. एकदा माझं लग्न ह्याच्यावर झालंच पाहिजे, मग बघा.
<laughs> आप देखते ही रह जाओगे. सुंदरी एक आणि वसाडे अनेक, जुळणार कुणाचं?
माझा नवरा मेला, माझं वाटुळं झालं.
आयो आया बेस. अगो तुझा नवरा नाही, तिचा नवरा मेलाय, तू काय पोर होती?
ही इनिमिनी आहे ना, प्रॅक्टिस करत आहे.
हे?
जेव्हा माझा नवरा मरेल ना, तेव्हा मी पण अशीच रडन, शेम टू शेम. अगं बाई, किती छान ना.
ही आहेत थापटवाडीतली काही इडमिडे तिडमिडे माणसं. अहो येतोय लवकरच तुमच्या भेटीला. आता कसलाही विचार करू नका. थापटवाडीचा हा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाकाच, कारण विनोदाची बैलगाडी ग्रामपंचायत थापटवाडी.
नमस्कार.
कसा वाटला टीझर?
लवकरच येत आहे आपल्या भेटीसाठी jagruti production या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा आमचा jagruti production चॅनलला
लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा.
आणि काय असतं ते म्हणतो मी, घंटी वाजवायला विसरू नका बघा.
पाहायला विसरू नका विनोदाची बैलगाडी
ग्रामपंचायत
थापटवाडी,
फक्त आणि फक्त jagruti production या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.